लोकसभा निवडणूक तोंडावर आल्यानं विरोधकांकडून आपल्याला बदनाम करण्यासाठी चुकीच्या गोष्टी करण्यात येत आहेत, असा आरोप खासदार दिलीप गांधी यांनी केलाय.
नमस्कार. एक असं की राहुरी तालुक्यातील केंदळ ह्या गावी एका स्मशानभूमीच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी केंदळ गावी गेलो होतो. ग्रामस्थांना जवळजवळ 2-3 वेळा मला वेळ मागितली होती. मला सांगायला अतिशय आनंद होतो की अतिशय उत्स्फूर्तपणे गावकऱ्यांनी माझं स्वागत केलं. जागोजागी सडे टाकले होते, रांगोळ्या काढल्या होत्या. अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणात सगळा अतिशय विधिपूर्वक पूजा सभागृह बांधला होतो आम्ही. तर त्याच्यासाठी विधिवत पूजा वगैरे झाली, सगळा विषय झाला. आणि ते झाल्यानंतर त्यावेळेस सभास्थानी एक त्यांचं नाव काय खराट काय नाव तरी, पेन्शन 95चे APS 95चे पेन्शनधारक होते. तर ते त्यांनी डायरेक्ट माईक हातात घेतला आणि ते बोलले तिथे की मी गांधी साहेबांचं स्वागत करतो आणि त्यांनी आमच्या याच्यामध्ये लक्ष घालावं. तर म्हणलं ठीक आहे. नंतर मी जेव्हा भाषणाला प्रत्यक्ष आमच्या तालुका अध्यक्ष विक्रम तांबे यांचं भाषण झालं, मग स्वागत सत्कार वगैरे सगळे झाले आणि जेव्हा मी बोलायला उठलो तेव्हा मी बोलायला सुरुवात केली. माझ्या भाषणाला वेगवेगळे विषय मी मांडत होतो आणि यांचं दर 5 मिनिटाला माझ्या माईकच्या जवळच बसले होते आणि ते दर 5 मिनिटाला उठून उभं राहायचे आणि आमचं काय, आमचं काय. अरे म्हणलं बाबा तुम्ही बसा की, शेवटी माझं सगळी भाषणाची लिंक तुम्ही घडी घडी खराब करताय. तर मग लोकांनीच त्यांना दाबलं. नंतर ग्रामीण भागातल्या ज्या सगळ्या जनतेनेच त्यांना दाबलं की म्हणे अरे हे काय चाललंय म्हणे, ते भाषण करतायत, तुमचा विषय सांगतील ना, एकदा ते म्हणले बोलतोय मग तुम्ही घडी घडी का उठताय. म्हणून मी त्यांना फक्त बसा बसा म्हणलं. मी असं याच्यात कोणाचा अपमान करायचा याचा असा काहीच विषय केलेला नाही. आणि ते असं म्हणत होते की आम्हाला पेन्शन 7,500 रुपये करून द्या. तर मी म्हणलं बाबा पहिली तुम्हाला 200-150 रुपये होते, 10 रुपये काही लोकांना होती. सगळ्यांना या सरकारनं आल्याबरोबर 1000 पेन्शन करून सगळ्या <clears throat> retire लोकांचा मान सन्मान केलेला आहे. त्यामुळे आता पण वाढवायचं तर वेळ लागेल, पाहू आपण काय करता येईल म्हणून असा विषय केला. तुला महागाई झाली, महागाई झाली, म्हणलं कशाचं महागाई महागाई बोलतोय, कोणती महागाई झाली, सगळ्या डाळी स्वस्त झाल्या, एवढं स्वस्त झाल्या, असा विषय झाला. त्यामुळे आम्ही प्रामाणिकपणे हा सगळा विषय केलेला आहे. काही मीडियानी जाणीवपूर्वक याच्यामध्ये असं कुठंच विषयच नाही ना. तुम्ही सगळ्यांनी पूर्ण कॅसेट पाहावी तिथली आणि त्याच्यातून जर असं काही असेल तर मी दोषी असेल तर मग विचारावं लोकांनी मला प्रश्न. परंतु मी नम्रपणे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की उलटं तिथे अतिशय चांगल्या वातावरणात मस्त आल्हाददायक अशा निसर्गाच्या सानिध्यात आमची सगळी सभा झाली. अतिशय चांगलं उत्तम कार्यक्रम झाला.